नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न. पालघर: मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात संपन्न झाला. आपल्या आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यातील सर्वसामान्य माणूस हा केंद्रस्थानी मानून विकासाचे नियोजन करण्यात आलेले आहे. शाश्वत व नियोजनबद्ध पद्धतीने हा विकास करण्यात येणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, महाराष्ट्र अंतर्गत पालघर जिल्ह्यातील आदिवासी कुटुंबांना रोजगार पुरविण्यात पालघर जिल्हा राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. या महसूल सप्ताहाचे 2025च्या निमित्ताने राज्य शासनाने नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून MSAND कृत्रिम वाळू धोरण निश्चित करण्यात आले. किमान कौशल्य विकास कार्यक्रम 2025-26 अंतर्गत 12 सेक्टरमध्ये 22 जॉब रोल करिता एकूण 1800 बेरोजगार उमेदवारांना अल्पकाळाचे कौशल्य प्रशिक्षण देण्याचे नियोजित आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून राज्यामध्ये 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये 1000 रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. राज्यात दिनांक 6 ऑगस्ट 2025 पासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यात येत आहे. सन 2025-26 पासून तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरावर प्रोत्साहन देण्याकरिता मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान दिनांक सप्टेंबर 17 ते डिसेंबर 31 या कालावधीत राबविण्यात येत आहे. महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक 22 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार सन 2025-26 पासून आदिशक्ती अभियान राबविण्यात येत आहे. या मोहिमेद्वारे महिलांसाठी राबविण्यात येणाऱ्या विविध योजना व कार्यक्रमाबाबत जनजागृती करून ग्रामस्तरीय समित्यांना आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून आज पालघर जिल्ह्यातील एकूण होत असलेल्या विकासकामांच्या व विविध प्रकल्पांच्या संदर्भात विचार करता आगामी काळामध्ये आपला पालघर जिल्हा राज्यात एक प्रगतशील जिल्हा म्हणून लवकरच नावारूपाला येईल. दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी जव्हार येथे जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. पालघर जिल्हा सन 2014 साली नवनिर्मित झाला व जिल्ह्यात एकूण आठ तालुके आहेत. रुग्णसेवेसाठी जिल्ह्यात तीन उपजिल्हा रुग्णालये व नऊ ग्रामीण रुग्णालये आहेत. या सर्व संस्थांमध्ये गरोदर माता व बालकांना आरोग्य सुविधा पुरविली जाते. या सर्व संस्थांमध्ये कुपोषण, बालके व माता यांचे आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी उपाययोजना केलेल्या आहेत. कामगार विभागामार्फत विटभट्टी कामगार, मनरेगा कामगार व इतर बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात येऊन त्यांना विविध कल्याणकारी योजनांचे लाभ देण्यात येत आहे. सर्व योजनांच्या अनुषंगाने आज पालघर जिल्ह्यातील एकूण होत असलेल्या विकासकामांच्या व विविध प्रकल्पांच्या संदर्भात विचार करता आगामी काळामध्ये आपला पालघर जिल्हा राज्यात एक प्रगत जिल्हा म्हणून लवकरच नावारूपाला येईल याची मला खात्री वाटते. महाराष्ट्र शासनासोबतच जिल्हा प्रशासनाचे प्रयत्न व जनसहभाग यामुळेच हे साध्य होणार असल्याचा विश्वास पालकमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी, या सर्वांना सर्वप्रथम मी आपण अशा जिल्ह्यातील नागरिकांना या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये
नक्षलवादाविरोधात कारवाईसाठी पोलीस महासंचालक चिन्ह गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलविरोधी कार्यासाठी विशेष सेवा पदक व 2024 मध्ये 5 वर्ष.